भिवंडी तालुक्यातील वलगावचे सुपुत्र व सेलूमाता फोर्टी प्लस क्रिकेट संघाचे अध्यक्ष तथा उद्योगपती भानुदास सेठ मधुकर भोईर यांचा वाढदिवस सोमवार दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्वर्गीय भगवान सेठ व स्वर्गीय मधुकर सेठ मंगल कार्यालय वल येथे वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांसोबत व केक कापून अत्यंत उत्साही वातावरण साजरा करण्यात आला. भानुदास सेठ मधुकर भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य मोफत आरोग्य शिबिर कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. तसेच भानुदास सेठ मधुकर भोईर यांना साल, पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आहेत. सेलूमाता फोर्टी प्लस क्रिकेट संघ, उजाला क्रीडा मंडल, ओम साई सेवा मंडल, सेलूमाता क्रीडा मंडल व ग्रामस्थ मंडळ वल यांच्या वतीने कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यावेळी सकाळपासूनच जिल्हा परिषद शाळा वल विद्यार्थ्यांसाठी school bag, P T uniform तसेच खाऊ वाटप, अंगणवाडी शाळा वल येथे विद्यार्थ्यांसाठी बसण्यासाठी स्कूल बॅच, जिल्हा परिषद शाळा वलपाडा येथे शाळेकरिता एक कॉम्प्युटर तसेच खाऊ वाटप, अंगणवाडी शाळा वलपाडा विद्यार्थ्यांसाठी बसण्यासाठी स्कूल बॅच व स्कूल बॅग, जिल्हा परिषद शाळा राहनाल येथे विद्यार्थ्यांसाठी कॉम्प्युटर, वह्या वाटप तसेच खाऊ वाटप, शेतकरी महिला मंडळ वल यांना साऊंड सिस्टम, मुक्ताई भजन मंडळ वल यांना दहा जोडी टाळ असे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. तसेच भानुदास सेठ मधुकर भोईर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी देवेश पाटील, कल्याण डोंबिवलीचे माजी नगरसेवक वरुण पाटील, भिवंडी मनपाचे माजी नगरसेवक प्रकाश टावरे, ग्रामपंचायतीचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, राजकीय पदाधिकारी, मित्रमंडळी व आप्तेष्ट नातेवाईक, ग्रामस्थ मंडळ उपस्थित होऊन वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आहेत.
भानुदास शेठ भोईर या वळगावचे सुपुत्र आणि सर्वांना परिचित असलेले एक यशस्वी उद्योजक, त्याचबरोबर समाजसेवक यांचा आज वाढदिवस आहे. आणि या वाढदिवसानिमित्त मी सर्वप्रथम त्यांना माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने आणि आपल्या सर्वांच्या वतीने, पहिले मी बोलतो म्हणून सर्वांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो वाढदिवसाच्या. त्यांना उत्तम आरोग्य लाभो ही मी परमेश्वर चरणी तसंच या गाव ग्रामदैवत आहे शेलूआई तिच्या चरणी प्रार्थना करेन की येणाऱ्या काळामध्ये भानुदास शेठ भोईर यांना उत्तम आरोग्य लाभू दे. त्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये उद्योग असेल, त्याचबरोबर राजकारण असेल, या दोन्ही क्षेत्रामध्ये त्यांना उत्तम असं यश लाभू दे आणि चांगली समाजसेवा त्यांच्याकडनं घडू घडू दे. कारण की समाजसेवा करण्यामध्ये भोईर कुटुंब अग्रेसर असतो. आज दरवर्षी त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण हे आरोग्य कॅम्प हे लावत असतो. खरं तर या गावासाठी हे आरोग्य कॅम्प खूप गरजेचे आहे.
कारण की तपासणी दरवर्षी एकदा तरी केली पाहिजे, कारण की या गावामध्ये ज्या प्रकारे म्हणजे लोक लाईफ एन्जॉय करतात, खातात पितात, त्यांना दरवर्षी एकदा तरी आरोग्याची तपासणी करण्यात आली पाहिजे. कारण की खरंच अनेक गावांमध्ये आम्ही फिरतो, मी देखील या गावामध्ये राहतो, त्या गावाचं नेतृत्व करतो, परंतु जे वातावरण या गाव वळ गावामध्ये सर्वांनी म्हणजे भोईर कुटुंब असेल, पाटील कुटुंब असेल, हे सर्व लोकांनी मिळून ते तयार केलेलं आहे. निवडणुकीमध्ये पाच सहा दिवस, दहा दिवस, पंधरा दिवस काय करायचं ते करत असतील, परंतु पाच वर्ष एकत्रित येऊन कार्यक्रम करत असतात, प्रत्येकाच्या सुखदुःखात जात असतात. आणि या भिवंडी तालुक्यामध्ये नसतील पार्ट्या होत तेवढ्या पार्ट्या या वळगावामध्ये होत असतात. एक चांगलं वातावरण कोणाला नाही, फक्त भोईर नाही, सगळे जेवढे पण कुटुंब या गावामध्ये आहेत, सगळे चांगली लोक आणि एक चांगलं वातावरण या मागे दहा पंधरा वर्षामध्ये तयार झालेलं आहे. आणि असंच वातावरण या शेळू मातेच्या कृपेने होत राहो, चांगलं होत राहो अजून. आणि दरवर्षी असेच कॅम्प भानुदास भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त इथे आयोजित करण्यात येऊ. परंतु सगळ्यांनी काळजी घ्या प्रत्येकाची, कारण की आता जी काय ज्येष्ठ मंडळी आहे, वय झालेलं आहे सगळ्यांचं, त्याच्यामुळे थोडं लिमिटमध्ये एवढीच मी सगळ्यांना विनंती करेन आणि पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विद्यार्थी वर्ग असो या गावाचा विषय असो, या आजचा वाढदिवस साजरा करत असताना आपण समाजाचं काहीतरी देणं लागते, समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे ही भावना मनात ठेवून विद्यार्थी वर्गासाठी कॉम्प्युटर असतील, त्यांच्या शालेय शिक्षणासाठी जी मदत असेल त्या माध्यमातून आपला वाढदिवस साजरा करणं व आरोग्याचा विषय असेल, आरोग्य कॅम्प करून आपला वाढदिवस साजरा करणं खरोखर तुमच्या गावाच्या दृष्टीने व आमच्या सर्वांच्या दृष्टीने भानुदास भोईरांनी एक कार्यक्रम आयोजन करणे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने आनंदाची गोष्ट. मागच्या अनेक वर्ष त्यांच्या वाढदिवसानिमित्त असे कार्यक्रम होतात. आपण कुठल्याही गावात जेव्हा आपण जन्म घेतो, कुठल्याही घरात जेव्हा आपण जन्म घेतो, आपल्या घरातले संस्कार, आपल्या गावातले संस्कार आपण जेव्हा आत्मसात करतो आणि ते संस्कार आपल्यामध्ये जेव्हा येतात तेव्हा आपल्याकडे असे चांगले कार्यक्रम कार्यक्रम घडत असतात. मी खरोखर त्यांच्या मनापासून अभिनंदन करतो की आपल्याकडे असे चांगले कार्यक्रम होतात. या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने येताना खरं तर मला प्रदेशला कार्यक्रम होता, साहेबांच्या सोबत प्रदेशला जायचं होतं, तर होम मिनिस्टर समोर काहीच चालत नाही, तर त्या कार्यक्रमाला जाणं चाललंय. मला साहेबांनी सगळे सांगितलं मुंबईला आपल्याला प्रदेशचा कार्यक्रम मी बोललो नाही, होम मिनिस्टरचा आदेश आहे, तिकडे जायचंय.
तरी पण या कार्यक्रमाला त्या निमित्ताने मला येण्याचं भाग्य भेटलं. आणि मी आजच्या या चांगल्या दिवशी त्यांच्या परिवारात म्हणजे त्यांचे जे बंधू असतील, त्यांचे जे सहकारी असतील, त्यांना एक विनंती करेन, आपण वाढदिवसाचं औचित्य साधून हे कार्यक्रम करणं हे अतिशय आनंदाची गोष्ट आहे. पण आपण हे कार्यक्रम असं करत असताना का फक्त वन गाव हे संपन्न समृद्ध गाव आहे, या गावातच आपण कार्यक्रम न करता तुमचं प्रेम हे आमच्या आजूबाजूच्या गावांना पण भेटावं ही मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. व मला या कार्यक्रमाला बोलवलं त्याबद्दल मी पुन्हा एकदा भानुदास भुजबळ यांचे सह सर्व सहकारी यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. तो माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यक्रम आहे, हा आपला घरचा कार्यक्रम आहे. चुकून जर कोणाचं मान सन्मानामध्ये जर बाकी असेल तर आपला घरचा कार्यक्रम आहे असं समजून तुम्ही मनात कुठल्याही प्रकारची कटु कटुता ठेवू नका. कार्यक्रमाचं स्वरूप मोठं असल्यामुळे अशा गोष्टी होऊ शकतात. आज ज्यांचा वाढदिवस आहे, खरं तर मला दोन मिनिटाची अवधी आहे, यामध्ये ट्वेंटी ट्वेंटी खेळल्याशिवाय पर्याय नाहीये. पण शेवटी जे कार्य करतो ते सुद्धा लोकांसमोर आलं पाहिजे, हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. आपल्याबद्दल बोलायचं झालं तर मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. असंच आपल्याबद्दल बोलावं लागेल, कारण या पंचक्रोशीमध्ये आपण आपल्या घराण्याचा जो वारसा आहे त्याच्यावर पाऊल टाकून एक यशस्वी उद्योजक म्हणून या पंचक्रोशीमध्ये नव्हे भिवंडी तालुक्यामध्ये नावारूपाला येऊन आपण चांगल्या प्रकारचे कार्य करता. सर्वप्रथम कोरोना काळामध्ये जे आपण व्हॅक्सिनचं वाटप केलं, अतिशय आवश्यक होती, आवश्यकता होती, त्यावेळेला आपल्या माध्यमातून त्या व्हॅक्सिनचं वाटप झालं. आणि प्रत्येक वेळेला ज्या ज्या गोष्टी आवश्यकता असतील तिथं आपला मदतीचा हात हा पुढे जातो. आजच्या दिवशी एवढं सांगेन की कुठलंही चांगलं कार्य करायला गेलं की त्याची एक नकारात्मक बाजू सुद्धा असतो. आपण हे सर्व निस्वार्थीपणे करत आहात याबद्दल कुठलीही शंका नाही, पण दुसऱ्या बाजूने सुद्धा वेगळा विचार करणारे असतात, त्यांच्याकडे बघू नका. कारण कोणाकडे बघून आपण कार्य करायला लागलो तर आपल्याला असंख्य अडथळे येतील. ते कार्य अतिशय आपलं उत्तम आहे आणि हे अशाच प्रकारे चालू राहावं. आजच्या वाढदिवसा दिवशी फक्त आपल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करेन की ज्या वेळेला मला आमच्या भारतीय विद्यार्थी सेनेमध्ये पद मिळालं. सचिन चांगला बोलतो, त्याला एखादं पद मिळावं, ही भावना बऱ्याच जणांच्या मनामध्ये असताना भानुदास दादा असतील, बंधू नरेंद्र दादा असतील, यांनी माझ्यासाठी त्यावेळेला प्रयत्न केले. आणि इथं आज त्यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसाबद्दल काही सांगायचं अशातला भाग नाही. तिथं अरुण दादा असतील, अरुण म्हात्रे, त्यावेळेला ते भारतीय विद्यार्थी सेनेचे उपतालुका संघटक होते आणि तुम्ही मला त्यांच्या माध्यमातून तो पद मिळण्यासाठी हातभार लावला, हे आवर्जून सांगावं असं वाटतं. आजच्या दिवशी शुभेच्छा देताना एवढं सांगेन की आपले यशस्वी हात हे आकाशापर्यंत पोहोचावे, आपले यशस्वी हात हे आकाशापर्यंत पोहोचावे, पण आपले जे पाय असतात ते कायम जमिनीवर आपले राहावे, आपल्या हातून असे सत्कार्य घडावे अशी आई शेळू मातेचरणी प्रार्थना करतो. आपणास उदंड आणि निरोगी आयुष्य लाभो अशी आई शेळू मातेचरणी प्रार्थना करून आपणास माझ्या व ग्रामस्थांच्या वतीने आणि शिवसेना शाखा वळच्या वतीने आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
मी आपल्या सर्वांच्या वतीने भानुदास भोईर यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो. त्यांना चांगलं आरोग्य लाभावं, चांगलं दीर्घायुष्य लाभावं अशी आपल्या सर्वांच्या वतीने मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. म्हणजे अनेक वर्ष झाली तर भानुदास भोईर यांचा वाढदिवस अशाच पद्धतीने साजरा होत आहे. ही खरोखर एक अभिमानाची गोष्ट आहे. मनुष्य आपल्याकडे पैसा अडका असतो, सर्व काही दाग दागिने, गाड्या घोड्या सर्व काही असतं, परंतु दान देण्याची जी प्रवृत्ती आहे ती हे संस्कार भानुदासला त्यांच्या भूमी कुटुंबाकडनं आलेले आहे. भगवान शेठ भोईर असतील, मधुकर शेठ भोईर असतील, यांनी जे संस्कार घडवले आहेत भानुदासवरती ते संस्कार आपल्याला दिसून येतात. कारण प्रत्येक वेळी तो आपल्या वाढदिवसानिमित्त असे समाजोपयोगी कार्यक्रम राबवत असतो. आपण संस्कृतमध्ये सुभाषित आहे, कष्टस्य भूषणम दानम सत्यम कंठस्य भूषणम श्रोत्रस्य भूषणम शास्त्रम भूषणानि किम प्रयोजनम. जर आपल्याकडे दान देण्याची प्रवृत्ती असेल, सत्य वचन बोलत असेल नेहमी आणि चांगलं ऐकण्याची जर आपल्याला सवय असेल तर दागिन्यांचा काय उपयोग आहे? तर असे चांगलं कार्य भानुदासच्या हातून होत आहे, बरोबर त्याला धन्यवाद द्यावे तेवढे कमीच आहे. सेवा परमो धर्म या युक्तीने तो कार्य करत आहे आणि निश्चितपणे गावच्या दृष्टीने ही चांगली गोष्ट आहे. सांगितलं, वळ गावामध्ये खूप पार्ट्या होतात आणि एकजुटीने राहतात. पार्ट्या आम्ही करतो म्हणून आमचं आयुष्य वाढलंय.